हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे विद्यार्थ्यांना उत्तर दिलं हरिपाठाने, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणती कोणी करू शकत नाही. मग फक्त ज्ञानोबाराय म्हणतात असं नाही, सगळ्या संतांचं ग्रंथांचं जेवढे काही आतापर्यंत महानुभाव होऊन गेले सर्वांचं मत आहे नामचिंतन करा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. या ज्ञानेश्वरीकडे, भागवताकडे, या ज्ञानेश्वरीकडे, या सगळ्या ग्रंथाचं म्हणणं तेच आहे. माझी katha माझे नाम, सकळ पातका करी भस्म, हेच चित्तशुद्धीचे वर्म, अतिसुगम उद्धवा, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. सांगत असताना kiratan चांग kiratan चांग होय अंग हरिरूप, कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे, जे नामची नाही उरले पापाचे, ऐसे केले. नाम एवढं पॉवरफुल आहे ते पापाला शिल्लक राहू देत नाही. तृणाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले.
झाले तैसे नाम केले जपता हरी.
हो, पापातून मुक्त होण्याकरता, मोक्ष मिळवण्याकरता ज्ञानेश्वरीमध्ये बी साधन सांगितलेले आहे, पण त्या साधनाने तुम्ही आपण जाऊ शकत नाही, सर्वांकडून होणं शक्य नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, हिमवंतो दोष खाये परी जीविताची हानी होय, तैसे शिचित्तो न हे सज्जनाचे. हिमालयाची परिक्रमा केल्याने सुद्धा मनुष्य पापातून मुक्त होतो आणि त्याला मोक्ष मिळतो. बरोबर आहे की ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबांनी लिहिलं. पण हिमालयामध्ये जाणं सर्वांना शक्य आहे का? नाही शक्य. महिन्याचा प्रवास, लक्झरीने जावं, एक टाइम जेवण, दोन टाइम नाश्ता, तीन टाइम चहा, बारा तीस तीस हजार पस्तीस हजार. हिमालयात गाडी गेली तर एवढाच रोड आहे आणि त्याच्यावरती गाडी जाते. एवढ्या रोडवरून चालता चालता जर काही झालं, खाली हजारो फूट खोल अशा दऱ्या आहेत. जर गाडी गेली तर आपले कपडे सुद्धा घरी येणार. दशक्रिया विधी उत्तर कार्य आपल्याला इथे करावं लागतं, मेले तिथे. म्हणजे हिमालयाच्या परिक्रमाने पापातून मुक्त होता येतं, मोक्ष मिळवता येतो, पण सर्वांना ते शक्य. काही लोकांजवळ पैसा आहे ते जाऊ शकतात, ज्यांच्याकडे पैसा आहे ते जाऊ शकत नाही. काही लोकांजवळ पैसा आहे पण जायची आवड नाही, ते म्हणतात आम्हाला मरायला सवड नाही. बरं आहे बुवा, मरायला सवड नाही, तू यमराजाला परत करतो. सांगण्याचं तात्पर्य ते तुमच्या आमच्याकडून होणारं साधन नाही. म्हणून हिमवंतू दोष खाये, दोष म्हणजे पाप, परी जीविताची हानी होय, मरण्याची शक्यता आहे, तैसे सुचित्त नव्हे सज्जनाचे, तसं त्यांचं नाही. त्यापेक्षा जर तुम्ही संतांच्या संगतीत राहिला तर तुम्ही सुद्धा संत बनू शकता. चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हिन कोणी अंग, म्हणून हिमालयाला सुद्धा काट मारला. दुसरी गोष्ट, काशी क्षेत्रामध्ये जर मेला तर मोक्ष मिळतो, पण तिथे मरावं लागतं. मरायच्या वेळेला काशीतले जे ब्राह्मण आहेत ते तारक मंत्राचा उपदेश कानात करतात, त्यावेळेला माणसाला मोक्ष मिळतो, असं शास्त्र आहे. पण काशीमध्ये मोक्ष मिळवण्याकरता मरणं आपल्या हातात आहे का? नाही. एका माणसाने ज्ञानेश्वरीतून ही ओवी वाचली, त्याने लगेच महाराष्ट्र एक्सप्रेस पकडला, दोंडाईच्याला जाऊन म्हणा, अंमळनेरला जाऊन म्हणा, महाराष्ट्र एक्सप्रेस तिथून पकडला, जळगाववरून काशीला उतरला, गेला तिथं मरण्याकरता. सगळे आबादानी झाले, नातू पंतू सगळे ज्याच्या त्याच्या व्यवहाराला आपण मोकळे झालेलो आहे, तिथं मरायला काही हरकत नाही. काशीमध्ये भाड्याचा रूम घेतला, तिथे राहिला. सहा महिने झाले. झक्क लागलेला म्हातारा होता माझ्यासारखा, झक्क लागलेला म्हातारा, आणि काशीमध्ये भाड्याचा रूम घेतला, तिथे राहू राहिला. पण काशीमध्ये एक गोष्ट अशी आहे, गावरानी तुपाचे पदार्थ आजही मिळतात. गावरानी तुपाचे पदार्थ आजही मिळतात. सहा महिन्यामध्ये गावरानी तुपाचे पदार्थ खाऊन खाऊन सफरचंदासारखे म्हाताऱ्याचे गाल लाल बुंद होऊन गेले. म्हणजे मरण्याकरता गेला होता, पण तब्येत एकदम फ्रेश होऊन गेली. त्याने विचार केला, सहा महिन्यापासून आपण घरी आलेले आहोत, इथे काशीला आहोत, घरी राहून मरून याला काही हरकत नाही. पुन्हा महाराष्ट्र पकडला, जळगावला उतरला, तिथून अंमळनेरला आला, धुळे बस पकडली, इथून त्याच्या गावची गाडी धरली. ज्या दिवशी आला त्या दिवशी खलास झाला.
काशीमध्ये मोक्ष मिळतो पण तिथे मरावं लागतं. मरणं आपल्या हातात. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा. माझं kiratan पूर्ण होईलच गॅरंटी आहे का? कोणी लेखा केलाय? नाही नाही, आपल्या हातात नाही. क्षणभंगूर नाही भरोसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडे फासा, पुढे हुशार थोरा एवढ सागा. म्हणून संतांनी त्याच्यावर काट मारला. सामान्य शेतकरी वर्गांना कुठे जाता येणार नाही, यांचं जमणारही नाही. दिवसभर राब राब राबावं लागतं. बस दिवसभर काम करा, संध्याकाळी घरी या, हातपाय धुवा आणि मस्तपैकी देवासमोर बसून सगळेजण नियम करा. हरिपाठ केल्याशिवाय कोणालाही जेवण मिळणार नाही. घरातल्यांना वॉर्निंग द्या, सर्वजण सार्वजनिक हरिपाठ करा, मग रात्री जेवायला बसा. अशी परंपरा चालू केली तर ज्ञानोबाराय म्हणतात तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात पुण्याची गणती कोणी करू शकणार नाही. असं ज्ञानोबारायांचं म्हणणं ज्या वेळेला ऐकलं त्यावेळेला सर्वांनी नामचिंतन करायचं ठरवलं. पण नामचिंतनामध्ये सर्वच लोक यशस्वी होतात असं नाही. यशस्वी होण्याकरता तपस्या लागते, छंद लागतो, आवड लागते, जिव्हाळा लागतो. आवड, जिव्हाळा, प्रेम नसेल तर केलेलं नामचिंतन फलद्रूप होऊ शकत. मला सांगा, माठातलं पाणी किती दिवस पुरतं? आज सकाळी माठ भरला, किती दिवस पुरतं? संध्याकाळी संपून जातं, पण समजा व्यवस्थित वापरलं तर दुसऱ्या दिवशी नळ येईपर्यंत, सकाळपर्यंत, बरोबर? माठात भरलेलं पाणी संध्याकाळपर्यंत संपतं. पण एखादा ट्यूबवेल केला असेल, त्या ट्यूबवेलमधलं पाणी संपतं का? नाही. का संपत नाही? जिव्हाळा आहे ना, खालून पर्क्युलेशन आहे. जेवढं पाणी वर जात आहे तेवढं खालून येत आहे ना, म्हणजे पर्क्युलेशन आहे. तसं परमार्थाचं पर्क्युलेशन असावं बेंबीच्या देठापासून. तुम्ही आपण रोज असा परमार्थ करतो, आपला केलेला परमार्थ फलद्रूप होऊ शकत नाही, कारण आपलं माठातल्या पाण्यासारखं आहे. इथून वर बेंबीच्या देठापासून परमार्थ नाही. उदाहरणार्थ मला सांगा, एखाद्या मुलीची सासू मेली, ती खरंच रडते का हो? तुम्हाला गावात कसं काय? एखाद्या मुलीची सासू मेली, ती खरंच रडते का? नवऱ्याच्या धाकात रडते, भाऊबंदकीच्या धाकात रडते, कोणी नाव ठेवू नये म्हणून रडते, पण खरंच रडत नाही. का? तिचे बी वाईट घराणे आहेत महाराज. काही काही गावामध्ये अशा सासू आहेत, सासू आराटी, ननन बोराटी, नवरा खैर, सासरा युवर, खान्ना खान बोगस, इथे पोर कस काय राही. विठ्ठल विठ्ठल. सासू साठी रडे सून, सासू सासूसाठी रडे सुन भाव अंतरीचा भिन्न. जसं त्या मुलीची गोष्ट आहे तशी तुमची आमची गोष्ट आहे. म्हणून आपला परमार्थ वरवरचा केलेला परमार्थ आहे, म्हणून आपल्याला जीवनातलं कल्याण दिसत नाही. पण संतांनी जिव्हाळ्याने परमार्थ केला बेंबीच्या देठापासून, म्हणून नाथांचे सुद्धा प्रमाण आहे. आवड असेल, जिव्हाळा असेल, प्रेम असेल तर केलेला परमार्थ फलद्रूप होतो, एरवी फळ शक्य नाही. विठ्ठल. प्रेमाविना भजन नाकाविना मोती, प्रेमाविना भजन नाकाविना मोती. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी. म्हणून आवड, जिव्हाळा, प्रेम. ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेनगुळीला आवडीचा परमार्थ म्हणतात. मग त्या देवाचं हरीचं नामचिंतन करावं. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ तेने माया जाळ. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. यावी नानिक, याच्यापेक्षा दुसरं साधन नाही, म्हणून हेच करा. मग तुम्ही म्हणतात हरी हरी हरी, पण ग्रंथामध्ये आम्ही असं ऐकलेलं आहे भगवान परमात्म्याचे अनेक अवतार आहेत, मग कोणत्या देवाचं आम्ही नामचिंतन करावं? संत महात्म्यांनी सांगितलं बाबा एकच कर, जरी अनेक अवतार देवाचे असतील ना, पण एका देवाचं जरी नामचिंतन केलं तर सर्वांचं होईल, म्हणून त्या देवाचं नामचिंतन कर. मग ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे, त्या देवाच्या द्वारात जर तुम्ही एक क्षणभर उभा राहिलात तर तुम्हाला चार मुक्त्याची प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं पहिलं चरण.
देवाची ये द्वारी.